नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचे चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण मोबाईल ॲपवरती ई पीक पाहणी कशी करावी हे पाहणार आहोत. प्रथमतः प्ले स्टोअरवरती जाऊन ई पीक पाहणी डी सी एस हे ॲप डाउनलोड करावे. डाउनलोड झाल्यानंतर ॲप ओपन करावे. नंतर पुढे स्किप करावे. नंतर महसूल विभाग निवडावा. पुढे जावे. शेतकरी म्हणून लॉग इन करावे. नंतर मोबाईल नंबर प्रविष्ट करावा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुढे जावे. नवीन खातेदार नोंदणी करा यावरती क्लिक करा. पुढे गेल्यानंतर विभाग निवडावा. विभागानंतर जिल्हा निवडावा. जिल्ह्यानंतर तालुका निवडावा. तालुक्यानंतर आपले गाव निवडावे. पुढे जावे. पुढे गेल्यानंतर चौकोनामध्ये शेतकऱ्याचा खाते नंबर टाकावा किंवा शेतकऱ्याचे पहिले नाव टाकावे. नाव शोधावे. नाव शोधल्यानंतर खातेदार निवडा येथे क्लिक करावे. आपले नाव ओपन होईल, त्या नावावरती क्लिक करावे. आपला खाते क्रमांक तपासावा. हिरव्या बाणावरती क्लिक करून पुढे जावे.
स्क्रीनवरती एक मेसेज दिसेल, संकेतांक पाठवा, आपली नोंद खालील मोबाईल क्रमांकावर करण्यात आलेली आहे. पुढे दाबा. पुढेवर टच केल्यानंतर
खातेदाराचे नाव निवडा यावरती टच करून आपले नाव निवडावे. आपल्या नावावरती टच केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या चौकोनामध्ये टाकावा. ओ टी पी चौकोनामध्ये टाकल्यानंतर हिरव्या बाणावरती क्लिक करून पुढे जावे. पुढे गेल्यानंतर पीक माहिती नोंदवा याला टच करावे. त्यामध्ये गेल्यानंतर खाते क्रमांक निवडावा. खाते क्रमांक निवडल्यानंतर गट क्रमांक निवडावा. आपले क्षेत्र ओपन होईल. पिकाचा वर्ग निवडावा. वर्ग निवडल्यानंतर आपल्या जर क्षेत्रामध्ये दोन पिके असतील तर मिश्र बहुपीक हा पर्याय निवडावा. पुढे मुख्य पीक निवडावे. यामध्ये आपण सोयाबीन हे पीक निवडलेलं आहे. तुम्ही तुमचे जे मुख्य पीक आहे ते निवडावे. नंतर मुख्य पिकाचे क्षेत्र निवडावे. मी झिरो पॉईंट साठ आर क्षेत्र निवडले आहे. त्यानंतर पेरणी कधी झाली ती डेट निवडावी.
पेरणीची तारीख निवडल्यानंतर आपल्या शेतातील दुय्यम पीक त्याचा हंगाम निवडावा. आपण खरीप हंगाम निवडला. त्यानंतर त्याचे क्षेत्र किती आहे ते निवडावे. झिरो पॉईंट चाळीस आर निवडले. नंतर मी दुय्यम पीक निवडताना मका धान्यासाठी निवडली. आपण आपले जे पीक आहे ते निवडावे. नंतर दुय्यम पिकाची पेरणीची तारीख निवडली. तारीख निवडून झाल्यानंतर जलसिंचनाचे साधन निवडा. जलसिंचनाचे साधन विहीर निवडले. पुढे जलसिंचनाची पद्धत निवडा. जलसिंचनाची पद्धत अन्य प्रकारे निवडली. तुम्ही तुमच्या शेतामध्ये कोणते जलसिंचनाचे साधन आहे उपलब्ध ते निवडा. नंतर पुढे जा या बटनावरती क्लिक केले. नंतर छायाचित्र एक व छायाचित्र दोन. छायाचित्र एकवरती क्लिक केले. आपल्या पिकाचा फोटो घ्यायचा आहे येथे. फोटो घेतल्यानंतर ओके दाबायचे. नंतर छायाचित्र क्रमांक दोनवरती क्लिक करायचं. पुन्हा एकदा पिकाचा फोटो घ्यायचा. फोटो घेतल्यानंतर परत ग्रीन टिकवरती क्लिक करायचे. आपली माहिती अपलोड झाली. अशा पद्धतीने आपण ई पीक पाहणी करू शकता. माहिती आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.